नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही ते बघत आहे की काहीच नाही आहे, फक्त गोल्डनचे मणी आहेत. तर तुम्ही विचार करत असाल आज आपण कोणती ज्वेलरी बनवणार आहोत जी की फक्त गोल्डनच्या मण्यापासून असणार आहे. तर हे बघा, फक्त गोल्डनचे मणी घेतलेले आहेत आणि येथे झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे. आणि यापासून आज आपण खूप सुंदर असं ट्रेंडिंगला असणारं जे आपले गोल्डनच्या मण्यांचे बॉल आहेत तर ते कसे बनवायचे हे शिकणार आहोत. सध्या ते खूप ट्रेंडिंगला आहे आणि माझ्या माहितीनुसार आता सध्या तरी यूट्यूबवरती त्याचा स्पेशल एखादा पण व्हिडिओ नाहीये जे की ते कसं बनवायचं. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर या बॉ बॉलपासून आपण छान अशी ठुशी बनवू शकतो किंवा छान छान असे वेगवेगळे आपण याच्यापासून ज्वेलरी तयार करू करू शकतो, जसं की इनविजिबल मंगळसूत्रामध्ये वगैरे आपण यूज करू शकतो, परंतु स्पेशली ठुसीमध्ये जास्त यूज होतात हे बॉल. तर इथे बघा झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे, साधारण पंधरा ते वीस सेंटीमीटर घेतलेली आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांनी जास्त घ्या, वीस सेंटीमीटर एवढी घ्या. हे बघा, तर या तारेमध्ये मी येथे हे जे आहे तर हे एक एम एमचे गोल्डनचे मणी आहेत. तर इथे तुम्ही झिरो एम एमचे गोल्डनचे मणी देखील यूज करू शकता, परंतु इथे मी मोठे मणी यूज करत आहे. तर हे बघा, मध्यभागी हे आपण हे चार मणी आहेत तर ते आणलेले आहेत. आणि आता नंतर आपण एक टोक घेणार आहोत आणि हे इकडचं एक मणी आहे तर त्या मण्यामध्ये आपण ही इकडून तार न घालता आपल्याला उलट्या दिशेतून ही तार याच्यामध्ये घालायची आहे. फक्त एका मण्यामध्येच आपल्याला ही तार घालायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी तसंच तुम्ही करा, त्याच्यामुळे तुमची ज्वेलरी देखील चुकणार नाही. जशी मी बनवते अगदी तशी तुमची ज्वेलरी येईल. तर त्याच्यामुळे आणि तार घालायची पद्धत तुम्ही बघा उलट्या दिशेतून घातलेली आहे. तर इथे बघा एक राऊंड तयार होतोय, असा राऊंड तयार झाला पाहिजे. तर हे बघा इकडे तार केवढी आहे आणि इकडे तार केवढी आहे, इकडे जास्त तार आहे आणि इकडे थोडी आहे, तर आपल्याला पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याच्यामुळे आपल्याला ही तार इकडून ओढायची आहे, म्हणजे तिकडची तार इकडे येईल आणि इकडची तार ओढायची आहे इकडे. तर ॲडजस्ट कसं केलं बघा, मी दोन्ही तार व्यवस्थित ॲडजस्ट केलेले आहेत. तर हे बघा इकडे कमी जास्त झालं की नंतर तुम्ही हे अशा पद्धतीने लूज करायचं. जिकडे तार जास्त आहे तर ती पाठीमागे खेचायची आणि जिकडे कमी आहे तर ती तार पुढे खेचायची. अशा पद्धतीने आपल्याला हे ॲडजस्ट करून घ्यायचं. तर इथे बघा छान असा एक चौकोन तयार झालेला आहे या चार मण्यांचा. आणि याच्यामध्येच आता आपल्याला एक साईडला एक मोती टाकायचा आहे आणि दुसऱ्या साईडला दोन मोती टाकायचे आहेत. तर येथे मी दोन मोती टाकून घेतले.
ओवून घेतले. त्याच्यानंतर एक साईडला फक्त एक मोती सॉरी एक मणी ओवून घ्यायचा आहे, मोती नाही येथे मणी आहेत. तर हे बघा, आणि आता त्याच्यानंतर ना येथे बघा, येथे एक साईडला एक मणी आणि दुसऱ्या साईडला दोन मणी आहेत. तर आपल्याला एक साईड एका साईडला एक मणी आहे तर ती तार घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडला दोन मणी आहेत तर त्याच्यामधून वरून खाली अशी ही तार काढायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही तार काढलेली आहे आणि इथे बॉक्स तयार झाला. जसा की चौकोन मगाशी तयार झाला तर अगदी तसाच झाला. आता दोन्ही आपल्या ज्या तार आहेत तर त्याच्यामध्ये दोन्ही तारांमध्ये आपल्याला एक एक मणी टाकून घ्यायचा आहे. तर इथे एक एक मणी टाकून घेतलेला आहे, हे बघा. आणि आता आपल्याला इकडच्या तारेतून एक मणी टाकाय इकडच्या तारेतून सॉरी इकडच्या मण्यातून इकडची तार जी आहे तर ती ओढून घ्यायची आहे आणि इकडचा जो मणी आहे तर त्या मण्यातून इकडून ही तार ओढून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे तारा ओढून घ्यायच्या एकदम फिटिंगमध्ये. मध्ये गॅप सोडायचा नाहीये, जर मध्ये गॅप राहिला तर तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता हे जे दोन टोक आहेत तर ते आपल्याला व्यवस्थित, आता हे बघा एकदम वरती जो एक मणी आहे तर त्या एक मण्यांमध्ये आपल्याला आता ह्या दोन्ही तारा आहेत तर त्या दोन्ही तारा वरचा जो सेंटरचा मणी आहे तर त्या मण्यांमध्ये टाकायच्या आहेत या दोन्ही तारा. आणि ह्या दोन्ही तारा आपल्याला काढून ह्या ओढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन्ही तारा ओढून घ्यायच्या आहेत. हे बघा ह्या दोन्ही तारा एकदम व्यवस्थित ओढून घेतल्या आणि त्याच्यानंतर ना या तारांना आपल्याला जवळ घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दिसत आहे याचा एक बॉल तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित याचा एक राऊंड बनवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला याला पीळ मारून घ्यायचा आहे. तर हे बघा याला आपण पीळ मारून घेतला आणि एक्स्ट्राची जी तार आहे तर ती आपण कट करून घ्यायची. आणि इथे बघू शकताय तुम्ही आपला गोल्डनच्या मण्यांपासून बॉल अतिशय सुंदर तयार आहे. हा आपण कशात पण यूज करू शकतो. स्पेशली मी तुम्हाला सांगितलं जसं की ठुशीमध्ये यूज होतो. हे एक्स्ट्राची तार आहे तर ते आपण हाईड करायची नंतर ना.
आणखी याला कट करायचं आणि याला आतल्या साईडला टक करायचं, म्हणजे हे नंतर आपण ज्वेलरी बनवतो तर त्याच्यामध्ये टोचणार नाही. तर याला तुम्ही बघू शकताय चारही बाजूनी एकदम सेम दिसत आहे. तुम्ही याला कुठूनही बघाल तर असा स्क्वेअर एक तयार झालेला असेल. हे बघा, येथे देखील हा आपल्याला येथे स्क्वेअर दिसत आहे. हे बघा, इथे देखील हा स्क्वेअर तयार आहे, इथे देखील हा स्क्वेअर तयार आहे. तर तुम्ही याला कुठूनही बघितलं तर हा स्क्वेअर तयारच आहे. हे बघा, संपूर्ण बाजू याच्या एकदम परफेक्ट आहेत. आणि अशा खूप सोप्या पद्धतीने आपला हा बॉल कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.